मी तुला जेलमध्ये टाकील, मी तुला सांगतोय. अरे येडी आहे का काय रे ही? म्हणजे मी वरनं पैसे आणायचे नाही, नालायकांनी असं दीड दीड कोटीचं डिझेल पेट्रोल उधारीवर द्यायचं. तुमची काय बापाची आहे काय मार्केट कमिटी? तुम्ही काय करणार? हजामती करता येईल काय? आला मी एवढा आवाज चढवतोय, हुशारकी मारतोय, तुम्ही असले धंदे करताय. मला एक निवेदन दिलं, त्याच्यात कितपत माहिती आहे मला माहिती नाही. आदरणीय दादा, आपणास कळवण्यास कळवण्यास कारण की महाराष्ट्रामध्ये इतर मार्केट कमिटीची माहिती घेतली असता पाच ते दहा कामगारांच्या मध्ये मार्केट कमिटी चालते, म्हणजेच पन्नास टक्के कामा कामगारांवर मार्केट कमिटी चालते. आपल्याकडं दुप्पट कामगार आहेत. शंभर टक्के कामगार भरती करण्याचा आता पुन्हा घाट घातलाय. बारामती येथील पेट्रोल पंपाची उधारी दोन कोटी झाली. दोन कोटी झाली. तू कशाला उधार देतो? मी तुला जेलमध्ये टाकील, मी तुला सांगतोय. विश्वासने सांगितलं किंवा कोणी सांगितलं तर द्यायचं नाही. विश्वासने सांगितलं किंवा कोणी चेअरमन असेल, ते काय चाललंय बावटपणा? दीड कोटी कुणाला दिलं डिझेल पेट्रोल? हा हा कोण वीस जण? आला येडी आहे का काय रे ही? म्हणजे मी वरनं पैसे आणायचे नाही, नालायकांनी असं दीड दीड कोटीचं डिझेल पेट्रोल उधारीवर द्यायचं. तुमची काय बापाची आहे काय मार्केट कमिटी? माझ्याही बापाची नाही, तुझ्याही बापाची नाही. माझ्या शेतकऱ्यांची, व्यापाऱ्यांची, हमाल मापाड्यांची आहे. किती दिवस झाले बा तुम्ही काय करता रे? हजामती करता येईल. एक महिना नाही, दोन महिने नाही. मी पण पंप चालवतोय, खरेदी विक्री पंप चालवतोय. माने रवींद्र आहे का रे? तुझी उधारी आहे का? कोणाची उधारी आहे? डायनामिक्सची ठीक आहे, डायनामिक्स कुठं पळून जाते, ते हजार कोटीचा मालक आहे. मला कुणा कुणाची उधारी आहे ते दाखव. मागच्या वेळेस खरेदी विक्री संघ असाच अडचणीत आला, पुढाऱ्यांची उधारी झाली, एकाने भरली नाही, त्याचे एकशे एकचे प्रकरण करावे लागले. सर्वसामान्य माणसाकरता या संस्था काढल्या. मला मार्केट कमिटी दूध संघाचे चेअरमन संजय आला का इथं? संजयला सांगा, जाधव त्याचे पण पाच सहा पंप झाले, कुणा कुणाचे किती किती उदाहरणे आहेत मला कळलं पाहिजे. आणि त्या एमडीला सांगा माळेगाव कारखान्याच्या तिथं पण कोणाची उधारी होता का मला. सोमेश्वरला पण सांगा, खरेदी विक्री छत्रपतीला पण, छत्रपतीला तर चेअरमन देणारच नाही.
छत्तीस छत्तीस लाखाचं खातं होतं जुनी, ते खातं मी आता बंद केलं. छत्तीस लाखाचं खातं उधारीचं. आणि आम्ही आल्यापासून सगळी उधारी बंद केली आणि एकही उधारी अशी प्रथा आमची कोणाची नाही. तर माझं एक पण खातं नाही.
याच्यामध्ये राठोड हे तुमचं काम नाही ह्याला मा- याची मला जाणीव आहे, परंतु त्या मार्केट कमिटीचे चेअरमन, सचिव आणि माझा यादव किंवा मुळी आणि तुम्ही असं बसा. त्याच्यामध्ये मेजर जे आहेत त्यांना सांगा, दादांनी ह्याच्यात थांब जरा, दादांनी ह्याच्यात लक्ष घातलेलं आहे आणि ही उधारी द्यावी लागेल, नाही तर दादा म्हणले की मी वेगळ्या पद्धतीनं ती उधारी वसूल करेन, काही पण त्याच्या मागे भुंगा लागेल. तीच गोष्ट नंतर खरेदी विक्री संघ, रवींद्र माने आणि तुम्ही आणि तुम्ही बसायचं. हे काम जरा वेगळं आहे, परंतु आता आता बारामतीकरांकरता करायचं. नंतर जेवढे पंप आहेत तेवढे, आणि त्याच्यानंतर मॅनेजरला पण घ्यायचं त्याच्यामध्ये, आणि अरविंद सावंत, विश्वास, तुम्ही दोघं अशा पद्धतीनं हे खरेदी विक्री संघ, दूध संघ, मार्केट कमिटी. काय आला मी एवढा आवाज चढवतोय, हुशारकी मारतोय, तुम्ही असले धंदे करताय. अरे ह्याच्यामध्ये पण कामगारांच्या मध्ये बारामती येथील पेट्रोल पंपाचे उदाहरण दोन कोटी, याच्यामुळे मला कळलं आणि मला माझ्या संचालकांनी सांगितले. इतके दिवस काय यांनी झोपा काढल्या का काय कुणाला माहिती. आपल्याकडे तुमच्या नावाखाली विनाकारण भरती केली जाते, एकालाही भरती करू नका. आपल्या मार्केटमध्ये सुद्धा कामगार भरतीची आवश्यकता नाही. एकदा मला पॅटर्न दाखवा, उगीच खोगर भरती करू नका. तुमच्या सहकार्यामुळे, तुम्ही देत असलेल्या निधीमुळे मार्केट कमिटीचे सर्व वैभव दिसतंय. स्वभांडवलातून एकही विकास काम केलं नाही. तुम्हाला दाखव रे तुझ्या स्वभांडवलात काय केलं तू. करोडो रुपये मी देतोय. मी आता परवा वर्ध्याला सुधीर कोठारींच्याकडे गेलो होतो, हिंगणघाटला. काय सुंदर मार्केट कमिटी चालू होती. आम्ही मात्र आणतोय पैसा, ओततोय, तुम्ही उधळपट्टी करताय. शहाणे लोक, कोणाला यायचं नाही. भुसार, फळे, पालेभाज्या व पेट्रोल पंप यातून मिळणाऱ्या सेसमधून नव्वद ते पंच्याण्णव खर्च दाखवला आहे, तरी नोकर भरतीची आवश्यकता नाही. त्या कामगारावरती व्यवस्थित कामकाज चालू आहे आणि स्वभांडवलातून एकही काम केलं नाही. ते जरा जवळ ठेवले. पुढच्या ट्रिपला पाच तारखेला आलं की यांना जरा घेतो अँटी चेंबरमध्ये. नाही, तुमचे फार लाड झाले. तुम्हाला सहज ऐकतं मिळतंय ना, न सांगता मिळतंय ना. शंभर कोटी रुपये मिळाले तुम्हाला त्या याचे.
कोल्ड स्टोरेज आणि प्रशासकीय इमारतीलाही वेगळे मिळाले आणि कमर्शियल बिल्डिंगला मिळाले. मिळाले ना? एकशे दहा किती कोटी मिळाले सगळे? एकशे एकोणपन्नास. बघा, एकशे एकोणपन्नास कोटी. आणि तुमचं वर्षाचं उत्पन्न किती? खर्च वजा जाता खर्च वजा जाता एक कोटी बीके हिरवे यांचं उत्पन्न आणि दिले जवळपास दीडशे कोटी. म्हणजे एवढे पैसे यायला मोहनराव दीडशे वर्ष लागले असते. काय यांना लाज लज्जा शरम? कुणा लोकांना वाटतं बा अजित पवार कुणाच्या समोर पंचनामा का करतोय? का करणार नाही? मी ज्या उद्देशाने दिलं तो उद्देश सफल करायला नको? त्यांची जबाबदारी नाही का? मिरवायचे यांनी?
या बातमीचे प्रायोजक आहेत hotel Ravi Kiran, pure veg and luxurious banquet hall and lodging. निसर्ग सानिध्यात एक अविस्मरणीय असे जिभेला चव देणारे आणि पुन्हा पुन्हा यावेसे वाटणारे ग्राहकांची पहिली पसंती रवी किरण प्युअर व्हेज. आमची speciality Maharashtrian, South Indian, Punjabi, Chinese, Jain food, pav bhaji आणि ज्यूस बार. ग्राहकांना जे हवं ते आम्ही द्यावं. एक लहरे, तालुका आंबेगाव, पुणे नाशिक महामार्ग क्रमांक साठ. ऑर्डरसाठी आणि बुकिंगसाठी मोबाईल क्रमांक सत्याहत्तर अठ्ठावन्न शून्य शून्य अकरा शून्य आठ.